नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर काही जणांनी विचारलं होतं की ताई तुम्ही शेती करायचा हा निर्णय कसा काय घेतला लगेच लगेच?
डेथ सर्टिफिकेट बघ आणि घेऊन जा सोबत ये.
दादा, मी पहिल्यापासून शेतीच करायत होते. आता 10-20 वर्ष झालं मी मुंबईला गेलेले, पण त्याच्यामध्ये मधले 4-5 वर्ष आम्ही जमीन करायचो.
आणि
काय हो,
काय नाही.
काय झालं?
काय नाही, अनुला फोन केला होता.
हां, काय म्हणतो
काय डॉक्युमेंट्स मला ते स्कॅन करून पाठवायचे होते.
मग?
तर मग त्याला सांगितलं, म्हणलं घेऊन जा आणि स्कॅन करून पाठव म्हणलं.
हां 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 हां. तुम्ही काय करता, जाता आता?
आता गावात जातो तर गाडीचं बघतो ना, गाडी चालू करतो. महिनाभर झाली घरात गाडी ठेवली.
मग आता काय खाऊन जाणार?
आता काय आहे खायला?
काय नाही.
हं? आणि गावात जातो, खातो काय?
हां,
हं? तिथं हे मला नाही आवडत भजीन होय, हे चहा सुद्धा पित नाही मी गावामध्ये.
आहे गावात काय खायला? मग त्यांना बाहेरचं खायला आवडत नाही. अजून काय जेवण बनलेलं नाही. आज पण खुरपायला जमते का कसं काय माहिती, काल पाऊस झालेला आहे.
चला पाणी ठेव, आंघोळ करू दे आणि जाऊ दे, चल.
नाही, आता कुकर चालू आहे. जा ना, ये ना असं जाऊन.
म्हणून म्हणलं सिलेंडर भरून ठेवलं तर डोक्याचा ताण जाईल.
जा असंच या जाऊन.
करू का फोन?
नको नको, आता 4 दिवस राहायचं इथं, 4 दिवसासाठी नको आहे आता. 4 दिवस तर काढले बिनकामाने.
थांब ना, ते येतोय ना तो राहुल येतोय, त्या संग बोलू,
हां, चालेल चालेल.
बघू काय म्हणतोय काय नाही. बाथरूमचं काम करायचं असलं तर आज करून घेऊ.
हां हां.
पाऊस आहे तर ते खुरपण नाही होत, तर मग हे बाथरूमचं तरी काम करून घेऊ.
अरे हा लिंबू मधीच आहे अनुजप्पा ना, नाही तर तोडायचं नाही आता, ते तसंच ठेवायचं आता.
अरे ती ताल होती, चढ होता पाटा.
हां, पण आता नाही तोडायचं नाही.
पहिला पाटाचं पाणी असं वर इकडून असं घ्यायचो आणि असं इथून असा चढ होता ना रे, आणि खाली उतार होता आणि खाली आणायचं.
हम्म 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 हम्म.
आता काय झाले,
ते मध्येच कसा वसावा धरतोय ना, त्याच्यामुळं ते मध्येच दिसते. जाऊ दे आता,
जाऊ दे ना.
पण नको तोडायला. असं पण सावलीच नाही आहे आजूबाजूला आहे, असं रानात बसायला ह्याला सावलीच नाही. मोठा लिंबू होता, माझ्या भावाने तोडून काढला.
काल गेलतो ग्रामपंचायतीमध्ये, म्हणले झाडं लावायची मोहीम चालू आहे, प्रत्येक
हां हां. हम्म, हम्म.
महिलांनी एक एक झाड लावायचं.
हां हां
मग तुझं नाव तिथं दिलंय, एक झाड रोप घेऊन यायचं, तुला कुठलं पाहिजे ते रोप घेऊन येतो ना इथं लावतो.
हां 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 हां. आणि काय करायचं मग
लावायचं एक झाड, काय नाही भेटणार.
त्याच्यावर? काय भेटणार? जाऊ दे.
<laughs> काय नाही भेटणार म्हणजे एक झाड लावायचं, उपक्रम चालू आहे.
हां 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 हां.
काल गेलं तर ग्रामपंचायतीमध्ये नाव दिलं, म्हणलं आम्हाला पण एक झाड द्या.
हां.
हां, आमच्या मिसेसच्या नावाने. म्हणले तुमच्या मिसेसला कुठलं आवडतं झाड? म्हणलं विचारतो आणि येतो म्हणलं.
हम्म, हम्म.
मग एक झाड लावून टाकू तुझ्या नावाने, मग तू सांभाळत बस त्या झाडाला.
आता काम धंदा सगळं सगळं सोडून इथं पाणी देत बसू का?
मुंबईहून येऊन पाणी देत जा. हा, मुंबईहून येऊन पाणी देत जा, झाड झाड वाढव तुझ्या नावाचं.
हां.
हं?
झाडं लाव म्हणते तर इथं. झाडं लावायला मला 4-8 दिवसच सुट्टी भेटती फक्त, 8 ते 10 दिवस. आता पुढच्या महिन्यात परत 10-12 दिवस यायचं आहे.
मग हे हे
आणि ते झाडाला पाणी घालणार कधी अनुज बाप्पा? हां.
अरे ते का तसा उपक्रम काढलाय माहिती आहे का?
हां.
की उद्या कुठल्या महिलांना काही बचत गटाचं किंवा कसलं काही सुविधा आल्या तर ते की त्यांची नोंदणी झालेली हां, मग त्यांना काय अडचण येणार नाही.
हम्म.
हां, काय दाखल्याला अमुक तमुक, मग ते ग्रामपंचायतीने तसा उपक्रम काढलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि प्रत्येक मुलगी असो, सून असो, आई असो, बहीण असो, प्रत्येक महिलांच्या नावाने इथे
हम्म, हम्म, हम्म. हां. पण ठीक आहे, पण पाणी त्या झाडाला पाणी घालायला कधी?
ते मुंबईहून येऊन द्यायचं ते.
हम्म.
<laughs> हं?
<laughs> झाड लाव म्हणतात मुंबईहून येऊन पाणी घालीत बस झाडाला. कशाला जिता जीव उपाशी मारायचा बिना पाण्या वाचून बिनकामाने. जे आहे ते बरं आहे. मला तर आता 4 दिवस झालं इथं येऊन, पोरं घरी यायचं तिकडं, अर्धा जीव इथं लागलाय, अर्धा जीव तिकडं लागलाय. माझ्या रोशनला ठेवून आले. मेन गोष्ट माझा रोशन माझ्यासोबत असताना मग काय नसतं, पण ते लय आगाव आहे. चल म्हणलं तर नाही आला. हां, त्याला तिथं ठेवून यायचं म्हणलं तर लय मुश्किलचं काम आहे ते.
चल मग मी तयारी करू का?
त्याला हां, त्याला चल म्हणलं, नाही म्हणलं मी येत नाही. आणि त्याच्याशिवाय माझं मन पण लागत नाही इथं. काय करणार, त्याला ना इथं गावाला राहायला आवडत नाही त्याला. नको म्हणतो, मी नाही राहते तर तू एकटीच राहा. लय आडव्या डोक्याचं पोरगं आहे ते.
ते पॅन्टी धुवायचे का?
राहू द्या ना आता, आता हाय ते बघा ना.
हा. नाही धुवायला साईडला टाकतो.
राहू द्या आता, राहू द्या दुपारी आता. दाजी गावात चाललेत, रानात राहतात ना आम्ही, गावात चालले तर म्हणलं ये जाऊन. गाडी बंद पडली, महिना महिना झालं बंद आहे ते, तर बंद पडणार ना. आणि इथून गावात जायला लय वेळ लागतो, 10-15 मिनटं लागतात चालत जायला. मी तर जातच नाही, मला माझं घरातलंच काम होत नाही 9-10 वाजेपर्यंत. ते चाललं तर म्हणलं या जाऊन. मी इथं आले ना गावात अर्धा तास पण जात नाही मी.
आता तुम्ही किती वाजेपर्यंत येता ना? हां.
जाऊ तर दे.
लवकर या, पण खाल्लं नाही काय. लवकर ये, लय टाइमपास करीत बसू नका.
आता ते गाडीचं काम करायचं, गाडी बंद पडली.
बंद पडले तरी पण लवकर या, लय उशीर बसू नका तिथं.
गाडीचं काम झालं की.
हां, काम झालं की आपण असं इकडे तिकडे बोलत बसू नका मग. मला एकटीला बोर होतं इथं, मला कंटाळा येतो एकटीला. एक तर पोरं नाही तर घरामध्ये आणि एकटी येड्यावानी होते.
जा ना तिकडं आपल्या शेजारी गाई म्हशी आहे, त्यांच्या संग गप्पा मारा.
मोबाईल बघत बसावं तर ते मोबाईलला रेंज पण नसते, त्याच्यामुळं मला नाही एकटीला थांबू वाटत इथं.
तुला गाया गाया घेऊन देतो, म्हणजे गायांसंग काम तरी भेटत.
कशाला?
काम नसल्यामुळे तुला वेळ जात नाही ना.
गाया घेऊन देतो म्हणते ते एक दोन तुला, म्हणजे गायांपाशी बसची नाही तर.